नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार निवारण समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे डिसेंबर 2025 करता सभा क्रमांक 7 साठी लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्याआधी आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करायचा आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या महिला तक्रार निवारण समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरून आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. ज्या दिवशी आपण ही बैठक किंवा सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक या ठिकाणी मी 3 डिसेंबर 2025 टाकलेला आहे. आपण ज्या दिवशी सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. अध्यक्षा, ज्या अध्यक्ष आहे यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सातवी सभा आणि त्यामधला पहिला विषय आहे, सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, कर्मचारी व अधिकारी यांना पोक्सो ॲक्ट व आचारसंहितेबाबत नियमित प्रशिक्षण देणे. फार महत्त्वाचा असा हा महिला तक्रार निवारण समितीमधला विषय आहे. आजच्या या विषयावर खालीलप्रमाणे नियोजन करण्यात आले. यामध्ये महिला तक्रार निवारण समितीमार्फत संस्थेत किंवा शाळेत पोक्सो ॲक्ट व आचारसंहितेबाबत नियमित प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात आले आहे. सर्व कर्मचारी व अधिकारी यांना वर्षातून किमान 2 वेळा पोक्सो ॲक्ट आहे रिफ्रेशर ट्रेनिंग देण्यात येईल. नवीन कर्मचारी नियुक्त झाल्यास त्यांच्या ओरिएंटेशनमध्ये पोक्सो विषयक अनिवार्य मॉड्यूल समाविष्ट केले जाईल. प्रशिक्षक म्हणून बाह्यतज्ञ व अंतर्गत संसाधन व्यक्तीची निवड करण्यात येईल. प्रशिक्षणात पोक्सो कायद्यातील तरतुदी, अस्वीकार्य वर्तनाचे प्रकार व तक्रार प्रक्रिया समाविष्ट केली जाईल. तसेच सहभागी कर्मचाऱ्यांची उपस्थिती नोंद ठेवून वार्षिक अहवालात नोंद केली जाईल. प्रशिक्षणादरम्यान पोस्टर्स, व्हिडिओ, केस स्टडी व भूमिका नाट्याद्वारे जागरूकता वाढवली जाईल. ICIC म्हणजेच महिला समिती प्रशिक्षणाची तारीख, वेळ व स्थळ निश्चित करून सर्व कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात येईल. प्रशिक्षणानंतर फीडबॅक फॉर्म भरून गुणवत्तेचे मूल्यांकन केले जाईल. सदर प्रशिक्षणामुळे संस्थेमध्ये किंवा शाळेमध्ये सुरक्षित, आदरयुक्त व छळमुक्त कार्यस्थळी निर्माण होण्यास मदत होईल असे ठरवून हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 3, तक्रारी टाळण्यासाठी उपाययोजना. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. महिला तक्रार निवारण समितीची बैठक आयोजित करून कार्यस्थळी तक्रारी टाळण्यासाठी उपाययोजनांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सर्व कर्मचाऱ्यांसाठी जागरूकता कार्यक्रम आणि पोक्सो विषयक मार्गदर्शन नियमित घेण्याचे ठरवण्यात आले. कार्यस्थळी सुरक्षित वातावरण राखण्यासाठी CCTV किंवा प्रकाश योजना म्हणजेच योग्य असा प्रकाश असणे आवश्यक आहे व सुरक्षित मार्गाची पाहणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. महिला समितीचे संपर्क क्रमांक, ईमेल व तक्रार प्रक्रिया सर्व कर्मचाऱ्यांना स्पष्टपणे उपलब्ध करून देण्याचे ठरले. कार्यस्थळी अस्वीकार्य वर्तनाविषयी पोस्टर व बॅनर प्रदर्शनाची मोहीम राबवण्याचे नियोजन करण्यात आले. नवीन कर्मचाऱ्यांसाठी पोक्सो जो ॲक्ट आहे ओरिएंटेशन अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला. महिला कर्मचाऱ्यांसाठी विशेष संवाद सत्रे आणि समुपदेशन सुविधा पुरवणीचा प्रस्ताव मांडण्यात आला. तक्रारीसाठी गोपनीय व्यवस्था म्हणजेच कंप्लेंट बॉक्स आहे, ईमेल आहे, हे अधिक मजबूत करण्याचे ठरवण्यात आले. तक्रारीच्या प्रवृत्तीचा वार्षिक अभ्यास करून आवश्यक सुधारणा करण्याचे नियोजन करण्यात आले. या सर्व उपाययोजनांमुळे कार्यस्थळी सुरक्षित, आदरयुक्त व छळमुक्त वातावरण निर्मितीस मदत होईल असा समितीचा निष्कर्ष नोंदवण्यात आला व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. सभेचा पुढचा विषय घेण्यात आला होता. या ठिकाणी शाळेतील महिला विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि त्यांच्यासाठी आदर्श वातावरण निर्माण करणे. शाळेतील महिला विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत समुपदेशन आणि उपाययोजना ठरवण्यासाठी महिला तक्रार निवारण समितीची बैठक घेण्यात आली. विद्यार्थिनींसाठी सुरक्षित आणि आदरयुक्त वातावरण निर्मितीला प्राधान्य देण्याचे निर्णय घेण्यात आला. शाळेच्या परिसरातील सुरक्षा व्यवस्था म्हणजे CCTV, प्रांगणातील प्रकाश योजना व सुरक्षित मार्गाची पाहणी करण्याचे ठरले. विद्यार्थिनींच्या तक्रारी गोपनीयपणे नोंदवण्यासाठी तक्रारपेटी व स्वतंत्र समुपदेशन सुविधा उपलब्ध करून देण्याचे ठरवण्यात आले. शाळेतील शिक्षक व कर्मचाऱ्यांना संवेदनशीलता जेंडर सेन्सिटिव्हिटी व विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत नियमित प्रशिक्षण देण्याचा निर्णय झाला. विद्यार्थिनींसाठी आत्मरक्षण, सेल्फ डिफेन्स कार्यशाळेचे आयोजन करण्याचे ठरवले. शाळेतील बस वाहतूक व्यवस्थेची सुरक्षा तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले. विद्यार्थिनींसाठी जागरूकता कार्यक्रम तसेच संवाद सत्रे आणि मार्गदर्शन उपक्रम राबवण्याचे नियोजन करण्यात आले. पालकांशी संवाद वाढवून मुलींच्या सुरक्षेबाबत संयुक्त सहभाग वाढवण्याचे ठरले. या उपाययोजनांमुळे शाळेत सुरक्षित, सकारात्मक आणि विद्यार्थिनी हिताचे वातावरण निर्माण होईल असा समितीचा निष्कर्ष नोंदवण्यात आला व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 5, विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना लैंगिक छळ, शालेय हिंसा आणि सुरक्षिततेविषयी जागरूक करणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना लैंगिक छळ, शालेय हिंसा व सुरक्षा विषयक जागरूकता वाढवण्यासाठी महिला तक्रार निवारण समितीची बैठक आयोजित करण्यात आली. शाळेत सुरक्षिततेसंबंधी नियमित जागरूकता कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी लैंगिक छळ प्रतिबंध तसंच विद्यार्थ्यांच्या वर्तन नियमन आणि संवेदनशीलता प्रशिक्षणाचे नियोजन केले गेले. विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन सत्र, व्हिडिओ पोस्टर्स आणि संवाद कार्यक्रम आयोजित करण्याचे ठरले. शालेय हिंसा, छळ आणि ऑनलाईन सुरक्षिततेबाबत स्वतंत्र कार्यशाळा घेण्याचे नियोजन करण्यात आले. तक्रारी नोंदवण्यासाठी गोपनीय व्यवस्था, तक्रारपेटी व समुपदेशन सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय झाला. विद्यार्थ्यांसोबत आत्मविश्वास, सुरक्षित वर्तन आणि संरक्षणात्मक उपाययोजनांवर सेशन घेण्याचे ठरवले. शिक्षकांना संशयास्पद वर्तन ओळखणे, त्वरित नोंदविणे व योग्य प्रतिसाद याबाबत प्रशिक्षण देण्याचे ठरवण्यात आले. पालकांसाठी जागरूकता बैठकीद्वारे मुलांच्या सुरक्षिततेत त्यांचा सहभाग वाढवण्याचा निर्णय घेतला. या सर्व उपाययोजनांमुळे शाळेत सुरक्षित, आदरयुक्त आणि हिंसामुक्त वातावरण निर्माण होईल असा समितीचा निष्कर्ष नोंदवण्यात आला व तसा ठराव या ठिकाणी सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढचा विषय आहे ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. ऐनवेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्षा यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य, अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हे दप्तरी ठेवता येणार आहे. या पद्धतीने माहे डिसेंबर 2025 करता महिला तक्रार निवारण समितीचे प्रोसिडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.